लग्नाची व्यवस्था भगवान श्री विष्णू आणि लक्ष्मी पाहताय. आनंद झाला वधू पित्याला,
वधू पित्याला, वधू पित्याला.
घेऊन कन्या पालीला आला,
पालीला आला, पालीला आला.
नवीन पिवळा खंडोबा झाला,
खंडोबा झाला, खंडोबा झाला.
भक्तीची ओढ जवळी, भक्तीची ओढ जवळी. खंडेरायाला वाहू, खंडेरायाला वाहू.
खंडेरायाच्या पालीला, खंडोबाच्या पालीला, माझा सतेन ठेवू, माझा सतेन ठेवू.
अशा पद्धतीने कुलस्वामी खंडेरायांची असणारी वरात सर्वात प्रथम लक्ष्मी आणि नारायण हे जय्यत तयारीसाठी आलेले आहे. हे मागे वा, मागच्याला दिसत नाही. वा मागे. मंगलवाद्य वाजायला लागलं. भगवान लक्ष्मी नारायण उठून उभे झाले, फिरायला लागले इकडे. तयारी पाहताय. लग्न पालीलाच का झालं याचं चिंतन उद्या पाहू. पालीमध्ये किंचेतवाल्यांनी फार मोठा एक वाडा घेतला, जागा घेतली. जय्यत तयारीविषयी मोठा मंडप दिलाय. कुलस्वामी खंडेरायांनी सांगितलं, 7 कोटी वऱ्हाडी मंडळ येणार आहे. वा, या लक्ष्मीनारायणाला दिष्ट होईल नाही. टाळ्या वाजवा एकदा त्यांच्यासाठी. फार छान. धन्यवाद. आणि लग्नासाठी मानाची देवता पाली गावामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होतंय.
ज्ञानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमन्त्राय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्वामिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्म सदा राखाय गुरुपुत्र परित्रात्रे गुरुकोदण्ड खण्डकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीत.
गणपती बाप्पावर येतात. लग्नामध्ये एखादा महात्मा आला पाहिजे, त्याचे आशीर्वचन झाले पाहिजे, त्याचा आशीर्वाद वधूवरांना लाभला पाहिजे. म्हणून एखादा महात्मा त्या व्यासपीठावर हजर असावा. लग्नासाठी महात्मे महाराज आले यावर. संदीप सदानंदाचा जय मल्हार. महात्माजींना आसनावर बसवण्यात आलं. कुलस्वामी खंडेरायांच्या अर्धांगिनी ज्या होणार आहे त्या म्हाळसा देवीचं आगमन या ठिकाणी होत आहे.
आगमन झालं. म्हाळसादेवी पालीच्या घरी आलेले आहे. विवाहासाठी जय्यत तयारी झाली. त्यानंतर वाजत गाजत मांडव डहाळे वाजत गाजत येत आहे. खाली बसा, मागच्या महिला खाली बसा, दिसत नाही, बसा खाली. मागच्यांना दिसत नाही, खाली बसा, बसा खाली. या महिलांनी रुखवत आणलेला आहे, रुखवत. त्या महिला मागे जायचंय, त्या महिलांनी मागे जायचं, रुखवत आणलेल्या महिला. वा वा, एक डाव होऊ द्या पुन्हा जाग्यावर. बोल जरा. शाबास. सदानंदाचा येळकोट येळकोट. वा वा वा. मधल्या महिला खाली बसा. महिलांसाठी टाळ्या वाजवा. वा वा, क्या बात है. मौका बार बार आने वाला नहीं. शाबास. हा आमचा आनंद गीत आहे. माझा हात नाचवायचा इकडे, नंतर नंतर वराती. वा, येऊ द्या. सर्व उठून उभे झाले. म्हाळसा देवी डाव्या साईडला आणि कुलस्वामी खंडेराय इकडे. माझ्या देवाला हळद लाविते, भंडारा लाविते, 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 माझ्या देवाला हळद लाविते, थोडी लावा, थोडी, थोडी, थोडी लावा, माझ्या देवाला हळद लाविते. त्यांच्या संबंधाने बोलून आशीर्वाद द्यायचा असतो राजू शेठ, पण आज मात्र कुलस्वामी खंडेराय आणि म्हाळसेच्या विवाहामध्ये बोलून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि फक्त एकच जण बोलणार आहे. या ठिकाणी माझे आदरणीय राजू शेठ गुंजाळ, अमर शेठ गुंजाळ यांनी वर यायचं आहे आणि या विवाहा निमित्तानं बोलून कुलस्वामी खंडेराय आणि म्हाळसादेवीचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि तोपर्यंत सत्कार करा. बोला.
खंडेरायाचा शुभविवाह या ठिकाणी मोठ्या आनंदानं साजरा होतोय. आपण सर्वजण या ठिकाणी खरंच भाग्यवंत आहोत, कारण कैलास लोकीचं शिखराचं खंडेराय आज आपल्या या ठिकाणी अवतरलाय, या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं अवतरलाय. प्रथमदर्शनी या ठिकाणी सर्व आमचे पप्पू शेठ आणि त्यांचे सर्व सहकारी ग्रामस्थ मंडळींना मी या ठिकाणी हा इतका सुंदर प्रकारचा कार्यक्रम आपण या ठिकाणी केला. तुम्हा सर्वांना प्रथमदर्शनी खंडेराया उदंड आयुष्य देवो ही या ठिकाणी मी प्रार्थना करतो. या ठिकाणी भरपूर वेळ झालेला आहे, जास्त बोलणार नाही, परंतु महाराज खऱ्या अर्थानं या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन फार सुंदर असायचं. सहज मी पप्पू शेठच्या कानावर घातला, आपली पुण्यभूमी आहे रानमाळा. महाराज आम्ही या गावचेच आहे बरं का, रानमाळा आम्ही. आणि या ठिकाणी आपण एक सुंदर असा सोहळा आपल्याला या ठिकाणी गजानन महाराज काळे आचार्य यांचं या ठिकाणी खंडेराय कथा करायची. थोडंसं डगमगले पप्पू शेठ, म्हणजे थोडंसं खर्च आणि एवढे लोक सहकार्य. मी त्यांच्या 4-5 मित्रांना, आमचे नाना आहे, सगळ्या जणांना एका हॉटेलमध्ये घेऊन खंडेराया तुम्हाला शक्ती देईल म्हणजे तुम्ही फक्त कार्यक्रम करा. खऱ्या अर्थानं एवढ्या उदंड आपण या ठिकाणी प्रतिसाद या ठिकाणी दिला, सर्वांना धन्यवाद देत असताना खऱ्या अर्थानं महाराज एक सिद्ध केल्या जाण कोटी कुळाचं उद्धरण. आणि ही खंडेराया कथेमध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी तुम्ही जेवढं दान धर्म या ठिकाणी आज कराल त्याच्यात दुप्पट चौपट तुम्हाला या ठिकाणी मिळल्याशिवाय राहणार नाही. मी जास्त काही न बोलता शुभविवाहाच्या निमित्तानं आपण उपस्थित आहात, सर्वांना खंडेराय आपल्याला उदंड आयुष्य देवो ही मी या ठिकाणी प्रार्थना करतो, थांबतो. जय मल्हार.
सदानंदाचा एळकोट धन्यवाद राजू शेठ. नाही, पप्पू शेठच्या घरून घेऊन जा. खरं तर ते लग्नाला तयारच होत नव्हते. म्हटलं, शेठ, तुम्ही जर एवढं केलंय, आता आमची अशी इच्छा आहे तुम्हाला घोड्यावर बसवावं, पण आम्ही घोड्यावर पाळणारे लोक नाही. तुम्ही घोड्यावर बसा. घोडाही छान आहे, घोडेवाले छान आहे, माईकवाले छान आहे, तुम्ही सगळे लोक छान आहे. पप्पू शेठला आग्रह केल्यानंतर पप्पू शेठचं तळ्यात मळ्यात होतं. मग ताईंकडे आमचे काही मंडळी गेले आणि थोडा वशिला लावला आणि मग ताई लग्नासाठी तयार झाल्या. सुंदर जोडा शोभतोय की नाही? खंडेराय अगदी उंच पुराच असावा. हा, त्यामुळे दोन्ही कुलस्वामी खंडेराय पप्पू शेठ आणि त्यांच्या असणाऱ्या सौभाग्यवती मनीषाताई यांना धन्यवाद. लग्नाची वेळ जवळ आली. ब्राह्मण काका मंत्र म्हणतोय. हा, आणि आहेर आणला असे. मी असं कधी बोलत नसतो, मला ते आवडत नाही. लग्न झालं की या ठिकाणी जेवण आहे. फक्त जेवणाच्या अगोदर 2 मिनिटात तो घोडा खूप छान नाचला माझ्यासमोर. तर जेव्हा हे लग्न झालं की 2 मिनिटासाठी घोडा इथे येईल, तुम्ही जागेवर बसून राहायचं आणि मग तेवढं घोडा थोडं नाचेल. घोडा नाचला की तो घोडा निघून जाईल 2 मिनिट. आणि मग सगळं लग्न झालं की आपण अक्षरा मिळाल्या का? आणि मग मंगलाष्टकांना सुरुवात झाली. सदानंदाचा येळकोट, येळकोट.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं ओझरं ग्रामोरांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगल शुभमंगल सावधान. सीता राम पती दिसेच जगती, चंद्राप्रती रोहिणी सावित्री सत्यवान जनुगी नारायणा लक्ष्मी घाली रुक्मिणी मालिका सुकरे, तो आनंद बंसीधर जैसे हरिश्चंद्र तारामती. कुर्या सदा मंगलम वधूवर्यो शुभं भवतु सावधान.
भावाला दूर ठेवू नको तू बहिणीला, फरक मानू नको तू, आठवण ठेव तू भावा बहिणीची, आठवण ठेव तू भावा बहिणीची, साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी, आईची छाया अंगावर ठेव तू, बापाची माया विसरू नको तू, आठवण ठेव तू आई बापाची, आठवण ठेव तू आई बापाची, साजली जन्मोजन्मीची जोडी, नवऱ्याच्या त्या आज्ञेत राहा तू.
गोत्रे भिन्न परस्पराहून तशी, ती भिन्न ज्यांची कुळे जिभे एकची, होती ती वरवधू. चिरनित्य शंकर कृपे कुर्या सदा मंगलम वधूवर्यो शुभं भवतु सावधान.
हॅलो, शेवटचं पाचवं मंगलाष्टक गातोय. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वाघरा गृह
मधुपर्क पूजन करा, अंतः पटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करता, दोघे करा उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे, कुर्या सदा मंगल
वाजंत्री. महिलेनी तुळशीला पाणी का घालावं याचं चिंतन उद्या होईल. घोड्याला घेऊन या. वरड्याला लगीन झालं. खंडोबा संगती माझात. बाई मोत्यात ग मोत्यात, बाई मोत्यात ग मोत्यात, बाई वरड्याला लगीन झाले, वरड्याला लगीन झालं. बाई मोत्यात ग मोत्यात, मोत्यात ग मोत्यात, मोत्यात मोत्यात ग मोत्यात. बसवा देवाला, बसवा रांगेमध्ये. खुर्च्या घ्या. नाचा नाचा, जाग्यावर नाचा. महिला लोक उठून ठेवा.
जय देवा जय देवा जय खंडेराया, जय देवा जय देवा जय खंडेराया, आरती करीतो भक्तला माया, आरती करीतो भक्तला जय देवा जय देवा जय खंडेराया, जय देवा जय देवा जय खंडेराया. अवतार देवा गणपत पर्वती वनावया तुला आला मृत्युलोकी आया भक्त आला भुवारी वंदितो देवा कुलस्वामी मल्हारी. जय देवा जय देवा जय खंडेराया, जय देवा जय देवा जय खंडेराया.